श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. माझ्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण आता करी रोड स्टेशन खाली हे अभिज्ञा पार्क बिल्डिंग आहे बघा मोठी. हे इकडे पुढे करी रोड स्टेशन आणि स्टेशनवरनं खाली ब्रिज खाली उतरलात की अभिज्ञा पार्क बिल्डिंग आहे. आणि या साईडला आपला आंबेडकर रोड, इकडे एक बघा गणपती जातोय आंबेडकर रोडला. लेफ्ट साईडला भारतमाता सिनेमा आहे. आणि खाली बिल्डिंग खाली उतरलो की आमदार विठ्ठल जवळ प्रतिष्ठान गणसंकुल, तुमची भक्ती इथे आकार घेते. एक सुंदर अशी गणपती मूर्तींची ही कार्यशाळा आहे. इथे विविध प्रकारच्या आपल्याला गणपतीच्या मूर्त्या पाहायला मिळतील. तर ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गणसंकुल पोलिसांचा इथे बंदोबस्त आहे. अमर आर्ट्स, किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत बघा. गणपती बाप्पांचं एक विलोभनीय दृश्य असं तुम्ही ह्या मूर्त्यांच्याकडे पाहिलं की एक तर तुम्हाला जिवंतपणा येतो. साक्षात बाप्पा इथे बसलेत आणि आपल्याकडे बघतायत असा आपल्याला भास होतो. एक छोटी बालमूर्ती बघा, नटखट अशी एक आहे इथे. दगडूशेठ हलवाईच्या ज्या गणपती मूर्तीचा जो स्वरूप आहे त्या स्वरूपमध्ये इथे एक बनवलेले आहे. इथे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेले आहेत मूर्तिकारांचे. एक इकडे सुंदर मूर्ती आहे. जर आपल्याला अजून आपण जर गणपती मूर्ती बुक केली नसेल तर आपण इथे येऊन ह्या चार चार मूर्तींचं जे प्रदर्शन लागलं आहे ते बघू शकता. इथे गणपती बाप्पांची मूर्ती बुक करू शकता. तर बघा ही एक सुंदर आहे मूर्ती. याच्या इथे एक वरती एक आहे बघा, किती सुंदर काम केलेलं आहे. बघत राहावं, मन प्रसन्न होतं. मी आपले छोटे छोटे क्षण माझ्या यूट्यूब चॅनलवरती टिपण्याचा प्रयत्न करतो, मी ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रामाणिक काम करतो. हे बघा पाठीमागे नागाचा फणा आहे, नागाच्या फण्यावरती बसलेली ही सुंदर अशी बाप्पांची मूर्ती बघा. त्याच्या खालोखाल इथे आणखीन एक आहे, अमर आर्ट्स म्हणून ही इथे कार्यशाळा आहे. काम चालू आहे इकडे.
बघा, गणपती विक्रीचं हे प्रदर्शन आज इथे आयोजित केलेलं असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे इथे. पोलिसांचा पण बंदोबस्त आहे. अमर आर्ट्स म्हणून ही कार्यशाळा आहे. या कार्यशाळेने हे आपलं प्रदर्शन इथे लावलेलं आहे आणि ह्या कार्यशाळेमध्ये ह्या बाप्पांच्या लोकाशी येतात बघा बघायला.
काका, लालबागच्या राजाची मूर्ती आहे.
लालबागच्या राजाची मूर्ती आहे का यांनी विचारणा केली आहे.
काय नाही म्हणजे काय चाललं?
बघा, आपलं कार्ड द्या ना. हे अमर आर्ट्सचं व्हिजिटिंग कार्ड आहे.
कुठं काढले, काय काढले अजून फोटो आल्याशिवाय थोडं होणार आहे.
त्यांचं नाव, मोबाईल नंबर, परत इथे पूर्ण पत्ता, गणसंकुल, इंडिया युनायटेड मिल्स, अविघ्न पार्क समोर, भारतमाता सिनेमाजवळ, परळ, मुंबई.
काय केलं अजून? अजून करील आता. अरे मूर्त्याच अजून झाल्या नाहीत कलरच्या.
विशाल आणि अमर हे आपले मराठमोळे गणपती बनवणारे आहेत आणि त्यांचा मोबाईल नंबर दिला आहे, पाहू शकता. हो
या 2 दिवस झाला अजून. नाही काय एवढं जास्त नाही काम म्हणा अजून, काय माहिती.
बघा किती सुंदर मूर्ती आहे बघा. रूप पाहता लोचिनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. ह्या बाप्पांचं विलोभनीय रूप डोळ्यामध्ये आपल्याला असं साठवून ठेवावंसं वाटतं, त्यांना बघत राहावंसं वाटतं. बघा सुंदर सुंदर मूर्त्या, छान छान मूर्त्यांचं कलेक्शन इथे आपल्याला पाहायला मिळेल. मुंबईकरांनो, नक्की या प्रदर्शन सोहळ्याला भेट द्या. बघा काका, आपलं आहे अमर आर्ट, जरा थोडक्यात माहिती द्या, किती वर्ष गणपती बनवताय?
ते बघा, अरे
काकांना आपण आता विचारूया, ते आलेले आहेत स्वतः. बघा इकडे सुद्धा बाप्पांची मूर्ती बघा कशा आहेत. बघा बघा इकडे छोट्या मूर्त्या आहेत बालरूपी. हां दादा नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल आहे स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर म्हणून. मी एक उद्योजक आहे, व्यावसायिक आहे. आता गेल्या 5 वर्षापासून व्यवसाय करतोय आणि आपल्या मराठी व्यावसायिकांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोशन करत असतो. यूट्यूब चॅनल माझं नवीन असलं तरी माझे कॉन्टॅक्ट पूर्ण मुंबई महाराष्ट्रात आहे, कोकणातला आहे मी. तर मी असं लोकांचा बिझनेस माझ्या इतर माझे फॉलोअर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो प्रामाणिक गेल्या 5 वर्षापासून. तर आपली जरा थोडक्यात माहिती द्या, आपल्या या आर्टचं नाव काय आहे, आपलं नाव काय आहे, आपल्या कार्यशाळेला किती वर्ष झाली, कशा प्रकारे आपल्या मूर्त्यांचा कारखाना एक्झॅक्ट कुठे आहे, आपण काय करता, जरा सविस्तर आपली माहिती द्या पूर्ण. एक मिनटं, एक मिनटं.
वर वर दादा आपल्याला आता माहिती देतील आपल्या या व्हिडिओ मार्फत पूर्ण संपूर्ण माहिती देतील, त्यांचं नाव सांगतील, या कार्यशाळेचं नाव सांगतील, किती वर्षाचा मूर्ती, किती वर्षापासून त्या मूर्ती बनवतायत, सुंदर काम करतायत, कुठल्या प्रकारच्या मूर्ती बनवतायत.
उभा राहायचं.
तर दादा सगळ्यात थोडक्यात सांगा आपल्याला.
आपलं गेली जवळजवळ 26-27 वर्ष झाली आपण काम करतोय या ह्याच्यामध्ये, गणपती क्षेत्रामध्ये.
ओके.
पहिलं आपलं वर्कशॉप होतं गणेश टॉकीज जवळ. गणेश टॉकीज डेमोलिश झाल्यापासून आपण गणसंकुलमध्ये प्रवेश केला. झाली 8 वर्ष कार्यशाळेला इथे. आणि आज भरभरून प्रेम भेटत आहे इकडे सगळ्या म्हणजे घरगुती मूर्तिकारांचं वगैरे सगळ्यांचं. आम्हाला पण आनंद होतो इथे काम करायला.
आपलं नाव काय?
माझं नाव pratik vedante.
pratik vedante. आणि आपलं मूळ गाव कुठलं?
हां, कोल्हापूर.
कोल्हापूरचे. हा गणपती मूर्ती आपण पेनवरनं ज्या आणतात कच्च्या मूर्त्या, तशा स्वरूपाच्या आणता की तुम्ही स्वतः हाती बनवता, शाडूच्या मातीच्या बनवता?
हां हां. नाही नाही, आम्ही कच्च्या स्वरूपातच आणतो मूर्त्या आणि जानेवारीपासून आम्ही पेंटिंग करतो.
हां हां. अच्छा, म्हणजे पेंटिंग बनवण्याचं, परत त्याला डायमंड हिरे बनवण्याचं, फिनिशिंग टचअप, कपडे सजवण्याचं काम सगळं तुम्ही करता.
हां हां, पेंटिंग, डायमंड, नंतर कपडे. हां, सगळं सगळं टोटल सगळं आम्ही करतो पेंटिंग.
ओके. कुठून कुठून लोक येतात आपल्या इथे मूर्त्या खरेदी करण्यासाठी?
अमेरिकेपासून आमचे म्हणजे बुकिंग आहे. म्हणजे गेली आता तुम्हाला सांगितलं 27-28 वर्ष झाली आहेत या क्षेत्राला.
हां हां
आमच्या आत्तापर्यंत मोठी मूर्ती गेली अमेरिकेला.
हां.
म्हणजे बाहेर बाहेर पण मूर्त्या आमच्या गेलेल्या आहेत.
बरं. आपला जर नवीन ग्राहक आपला आता हा माझा यूट्यूब चॅनल मार्फत मी तुम्हाला विचारू इच्छितो, समजा अजून नवीन कस्टमरना आपल्याबरोबर जॉईन व्हायचं आहे, आपल्याकडनं मूर्त्या खरेदी करायची आहे, तर कशा स्वरूपाचा आपल्याला ऑर्डर द्यावी लागते? इथे यावं लागतं का ऑनलाईन पण आपण ऑर्डर घेता? कशा प्रकारे जरा थोडक्यात सांगा.
आपलं गणसंकुल चालू होतं हे जूनमध्ये.
ओके.
जूनमध्ये चालू झाल्यानंतर आपलं सेटअप एकदा रेडी झाल्यावर आम्ही जी पहिले जे सॅम्पल लागतात त्याचे सोशल मीडियावर आम्ही पोस्ट करतो.
हम्म, हम्म,
त्याच्याखाली आपला कॉन्टॅक्ट नंबर असतो, त्याच्या थ्रू पण तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डायरेक्ट इथे भेट देऊन तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता की अशा स्वरूपात आम्हाला मूर्ती हवी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या एका महिन्यामध्ये तुम्ही सांगू शकता की अशा प्रकारे किंवा अशा पोजमध्ये आम्हाला मूर्ती हवी, तर आम्ही अवेलेबल करून देऊ.
म्हणजे ग्राहकांच्या मागणीनुसार तुम्ही त्यांना बनवून देण्याचं काम करता.
हां, तसं करू शकतो.
तुम्हाला कशा लालबागच्या राजामध्ये हवी आहे, बालगणेशमध्ये हवी आहे, सिंहासनावर बसलेली हवी आहे.
लालबागचा. हां, बरोबर.
आता सध्या तुमचं हे काम चालू आहे, ते जरा फिरवून दाखवू शकता का आपण?
आता हे कपड्याचं काम चालू आहे.
हम्म,
तर सोहळा नेसवायचं आणि फेटा नेसवायचं काम चालू आहे. आता तिकडे नेसवलेले आहेत ह्यातलेच मूर्ती 3, म्हणजे अजून लेस वगैरे बाकी आहे.
हम्म, हम्म. कसं नाव बोललात आपलं?
pratik vedante.
आणि
लालबागला जातो.
मित्रांनो बघा, आपल्या मराठी माणूस आहे, इथले लालबागमधले रहिवासी आहेत. गेल्या 8 वर्षापासून त्या इथे त्यांचा कारखाना आहे. आणि टोटल तुम्हाला ऑल ओव्हर किती वर्ष, 26-27 वर्षापासून तर मूर्ती बनवण्याचा त्यांच्या वडिलोपार्जित असा अनुभव आहे त्यांच्या पाठीशी.
26-27 वर्ष झाली.
तर नवीन माझ्या मी ग्राहकांना, फॉलोअर्सना सांगेन की या गणेश संकुलमध्ये या. मला वाटतं आज भव्य दिव्य असं प्रदर्शन सोहळा आहे, तर खूप लोकांची बाहेर गर्दीसुद्धा आहे.
हो,
आपल्या मराठी माणसाला मोठा करायला हवा, आपल्या माणसांकडनं खरेदी करायला हवी, आपल्या माणसांच्या जाहिराती करायला हव्या. हे मी माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या यूट्यूब चॅनलवरती नेहमी सांगत असतो. तर ह्या दादांना मी त्यांना शुभेच्छा देईन. तुमचं काम छान असं काम चालू आहे, मूर्त्या छान छान आहेत. मी पहिलीच एंट्री तुमच्या इथे मारली तर मला बघून छान वाटलं. तुम्हालाही शुभेच्छा. इथेच थांबेन.
आणि आम्ही पण स्वामी भक्त आहोत.
धन्यवाद, धन्यवाद. इथेच थांबेन. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.